नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे eKYC करण्यासाठी तुमचे व तुमचे वडील किंवा पतीचे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. कारण eKYC करताना तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या नंबरवर OTP पाठवला जातो. आता तुमचे व तुमच्या वडील किंवा पतीचे आधार कार्डला कोणते मोबाईल नंबर लिंक आहे हे कसे माहीत करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओवर पाहणार आहोत. अगदी सोपी प्रोसेस आहे, तुम्ही आपल्या घरी बसल्या आपल्या मोबाईलवरून एका मिनिटामध्ये हे माहीत करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला कोणत्याही एका ब्राउझरवर जाऊन UIDAI असे सर्च करायचे आहे. सर्च झाल्यानंतर खाली तुम्हाला पहिलाच वेबसाईट दिसेल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन व कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल, तुम्ही तेथून सुद्धा याला ओपन करू शकता. वेबसाईट उघडल्यावर येथून तुमची भाषा निवडून घ्या. भाषा निवडल्यानंतर आता स्क्रॉल करून तुम्हाला खाली यायचे आहे. खाली आल्यावर आधार सर्व्हिसेस येथे व्हेरीफाय अँड आधार नंबर या पहिल्याच ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला लॉग इन पेज दिसेल, तर येथे लॉग इन न करता तुम्हाला सरळ खाली यायचे आहे. खाली आल्यावर या ठिकाणी तुम्हाला चेक आधार व्हॅलिडिटी असा एक ऑप्शन दिसेल, तर याच ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता जे कोणी लाभार्थी असेल ज्यांचे आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला पाहायचा असेल त्यांचे आधार नंबर येथे टाका. आधार नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा पाहायला मिळेल, तर असेल तसा तो कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्या. नंतर प्रोसीड बटनावर क्लिक करा. येथे तुमचे आधार कार्डचे व्हेरिफिकेशन जे आहे ते आता कंप्लीट झालेले आहे. आणि खाली या ठिकाणी जर तुमचे मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल तर त्या मोबाईल नंबरचे शेवटचे 3 डिजिट म्हणजेच 3 अंक तुम्हाला येथे दिसतील. येथे तुम्हाला पूर्ण नंबर तर दिसणार नाही, परंतु त्या शेवटच्या 3 नंबरवरून तुम्हाला एक अंदाज येईल की कोणते मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे. आणि समजा जर तुमचे मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर या ठिकाणी तुम्हाला not mapped असे लिहिलेले दिसेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेचे eKYC करताना जे कोणतेही मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल त्यावरच OTP पाठवला जाईल. जर तुमचे मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या, नाहीतर तुम्हाला eKYC करता येणार नाही. आता ही झाली पहिली पद्धत. तुम्ही आणखी एक पद्धतीने ही माहिती चेक करू शकता, तर त्यासाठी येथे NPCI असे सर्च करा. सर्च झाल्यानंतर खाली या पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करा. याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन व कमेंट सेक्शनमध्ये भेटून जाईल. वेबसाईट उघडल्यावर तुम्हाला स्क्रॉल करून खाली यायचे आहे. खाली आल्यावर येथे कंझ्युमर या पहिल्याच ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आणखी काही ऑप्शन तुम्हाला दिसतील, तर यापैकी सर्वात खालचे ऑप्शन भारत आधार सीडिंग इनेबलर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक करताच एक नवीन पेज ओपन होईल, तर येथे वर डाव्या बाजूला तुम्हाला 3 लाईनी दिसतील, तर त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला आणखी काही ऑप्शन दिसतील, तर यापैकी आधार मॅप्ड स्टेटस यावर क्लिक करा.
आता जे कोणी लाभार्थी असेल किंवा ज्या व्यक्तीचे मोबाईल नंबर तुम्हाला चेक करायचे असेल त्याचे आधार नंबर येथे टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तर ते कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्या व चेक स्टेटस यावर क्लिक करा. आता क्लिक करताच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे कोणतेही मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल त्या नंबरचे शेवटचे 4 डिजिट तुम्हाला येथे पाहायला मिळतील. म्हणजेच eKYC करताना जे OTP आहे ते याच नंबरवर तुम्हाला पाठवला जाणार आहे. आणि समजा जर तुमचे मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर Aadhaar number does not have mobile number असे तुम्हाला येथे लिहून येईल. तर अशा वेळेस तुम्हाला आधार सेंटर जाऊन आपले मोबाईल नंबर जे आहे ते लिंक करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे तुम्ही इतर लाभार्थ्यांचे तसेच त्यांचे वडील किंवा पतींचे आधार कार्डला कोणते मोबाईल नंबर लिंक आहे ते चेक करू शकता. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती कळेल.